श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सध्या नवरात्र सुरू आहे आणि आज नवरात्रीची तिसरी माळ आहे. आजच्या या नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला आपण देवी मातेच्या कोणत्या स्वरूपाचं पूजन हे करायचं आहे, तसंच आजचा शुभ रंग कोणता आहे आणि कोणता नैवेद्य देवी मातेला आपल्याला अर्पण करायचा आहे, तसंच कोणती माळ ही आपल्याला घटाला अर्पण करायची आहे आणि देवी मातेच्या कोणत्या मंत्राचा जप आपल्याला आज करायचा आहे, देवी मातेची पूजा आज आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शारदीय नवरात्राच्या या 9 दिवसांमध्ये देवी मातेच्या 9 रूपांचे पूजन आपण करत असतो आणि आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मातेच्या चंद्रघंटा रूपाचे पूजन आपल्याला करायचे आहे. देवी दुर्गा मातेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव आहे चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तसंच संकट निवारणासाठी देखील या दिवशी या देवी मातेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटा देवीचे हे रूप परम शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला आपण चंद्रघंटा देवी असं म्हणतो. या देवीच्या शरीराचा रंग हा सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला 10 हात आहेत आणि या देवीने आपल्या 10 हातांमध्ये कमळाचे फूल, धनुष्य, तलवार, त्रिशूल, गदा, कमंडलू इत्यादी शस्त्र ही देवीने हातामध्ये धारण केलेली आहेत. या देवीच्या गळ्यामध्ये एक पांढऱ्या फुलांची माळ आहे आणि वर एक रत्नजडित मुकुट आहे आणि या देवीचे वाहन आहे वाघ. माता चंद्रघंटा ही वाघावर स्वार होऊन भक्तांना निर्भयताही प्रदान करते. मा चंद्रघंटाच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर होत असतात. माता भक्तांच्या संकटांचे निवारण लगेच करते. तिचा उपासक हा वाघाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भयी होतो. माता चंद्रघंटेच्या घंटेचा आवाज हा प्रेतबाधेपासून भक्तांचे संरक्षण करतो. या देवीच्या चरणी शरणागती पत्करल्यास घंटेचा आवाज हा निनादतो. या महादेवीचे रूप अत्यंत सौम्य आणि शांतिपूर्ण आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता आणि बरोबरच सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरामध्ये कांतिगुणांची वाढ होते. माता चंद्रघंटेची उपासना केल्यामुळे आपल्याला सर्व सांसारिक संकटातून मुक्ती मिळते. तर आज चंद्रघंटा देवी मातेला आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तर खिरीचा नैवेद्य आपल्याला देवी मातेला दाखवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही आज देवी मातेला दूध साखरेचा नैवेद्य हा सुद्धा दाखवू शकतात. आजची माळ आहे निळ्या फुलांची आणि म्हणून आज तुम्ही गोकर्णाची निळी फुलं किंवा कृष्णकमळाची फुलं यांची माळ करून ती तुम्ही देवी मातेला अर्पण करायची आहे. आणि आजचा शुभ रंग हा सुद्धा निळा आहे आणि म्हणून देवी मातेची पूजा ही आपल्याला आज निळ्या रंगाचे कपडे परिधान करून करायची आहे. आणि आजच्या दिवशी आपण देवी मातेच्या ओम देवी चंद्रघंटायै नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे.
किंवा मग तुम्ही या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा सुद्धा जप आज करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आज सिद्धकुंजिका स्तोत्र, ललिता सहस्रनाम तसंच देवी कवच आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ यासारखी देवी मातेची सेवाही करू शकतात. माता चंद्रघंटेची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्याला सुख शांतताही देवी माता प्रदान करते. आणि म्हणून आज शक्य होईल तितकी जास्त सेवा तुम्ही माता चंद्रघंटेची जरूर करा आणि देवी मातेचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घ्या.